मम्मीच्या सांगण्यावरून काल बराच वेळ लेक अशी पप्पावर रुसून दाखवत होती आणि अशी फिसकत पण होती. आता आम्हाला सुतक असल्यामुळे दहा दिवस देवपूजा आणि ग्रंथ पण वाचता येणार नाहीत बरं का. आजा एकादशी असल्यामुळे आज आम्ही अशी खिचडी खाल्ली आणि आंघोळ केल्यावर लेकीने असा आरसा घेऊन स्वतःच स्वतःचे केस विंचरले. कसे विंचरले सांगा बरं. नंतर आम्ही सूर्यनारायणाला नमस्कार केला आणि लेकीने मी घेतलेला पा पुसून काढल्यामुळं मी पण तिचा पा पुसला, तर तिने बघा किती फा घेतले.
आता गणपती बाप्पा येईल.
मग गणपती बाप्पा आल्यावर कसं नाचशील तू?
आज आज नाचायचं आपल्याला.
कसं? होय.
लेकीला सोडून ऑफिसला गेलो आणि घरी आल्यावर माझ्या पाकिटातला आजी आजोबांचा तरुण फोटो लेकीने लगेच ओळखला.
आज आजोबा.
होय, दाखव.
हे बघा, तरुणपणी आजी आजोबा असे दिसायचे. बाकी काय हो, चालायचंच नाही का.